कुडाल तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील वसोली येथे कॉजवेवरून वाहून गेलेल्या दुचाकीस्वार अमित धुरी यांच्या मृतदेहाचा शोध घेण्यात माणगावचे बीट हवालदार सखाराम भोई यांना यश मिळाल्याने वसोली ग्रामस्थांनी त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला. हवालदार भोई यांनी दाखवलेल्या या धाडसी कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. काही दिवसांपूर्वी वसोली येथील कॉजवेवरून जात असताना पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून जाऊन बेपत्ता झालेल्या अमित धुरी यांचा शोध घेण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या पथकाने दिवसभर शोधमोहीम राबवली होती, मात्र त्यांना यश आले नव्हते. अशा परिस्थितीत बीट हवालदार सखाराम भोई यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेहाचा शोध घेण्याचा विडा उचलला. आपल्या जीवाची पर्वा न करता हवालदार भोई यांनी स्वतः वाहत्या पाण्यात उतरून ग्रामस्थ आणि सहकाऱ्यांच्या मदतीने अमित धुरी यांचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला. त्यांच्या या कर्तव्य दक्षतेमुळे आणि धाडसामुळे धुरी कुटुंबियांना दिलासा मिळाला होता. हवालदार भोई यांनी दाखवलेल्या या अदम्य साहसाची आणि कर्तव्यनिष्ठेची दखल घेत वसोली ग्रामस्थांनी गावाच्या वतीने त्यांचा सत्कार केला. त्यांच्या या कार्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा उंचावली असून ते इतरांसाठी एक आदर्श बनले आहेत.